तुंगतच्या महिला सरपंचांच्या वाढदिवसानिमित्त विविध. तुंगतच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सौ अमृता बाबासाहेब रणदिवे यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक 19 रोजी सकाळी 11 वाजता शालेय विद्यार्थिनींना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये कॉम्प्युटर, चॉकबोर्ड, डिजिटल वजन काटा, printer, internet connection, sanitary napkin, vending machine आणि तुंगत गावातील सर्व अंगणवाडी शाळेला वीज कनेक्शन मोफत देण्यात आले. यावेळी गावातील शालेय विद्यार्थ्यांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर बाबासाहेब रणदिवे यांनी आपल्या जीवनात घडलेल्या अनेक घटनांचा उलगडा करताना आपल्या मनातील भावनांना वाट मोकळी करून दिली. हल्लीच्या काळात अनेकजण आपल्या स्वार्थासाठी अहोरात्र झटत असतात, पण याला अपवाद ठरलंय ते तुंगत येथील डॉक्टर रणदिवे कुटुंब. या कुटुंबांनी नेहमीच लोकोपयोगी कामांना प्राधान्य दिलंय. अनेक गर्भश्रीमंत लोक तोंडात सोन्याचा चमचा घेऊन आले, परंतु त्यांच्याकडून कधीही गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना मदत करत नाहीत. मात्र डॉक्टर रणदिवे कुटुंबांनी खडतर परिस्थितीतून बाहेर येत नेहमी दातृत्वाची भूमिका पार पाडली आहे.
गेल्या 15 वर्षापासून 15 ऑगस्टचं औचित्य साधून जी मुलं वर्गामध्ये प्रथम द्वितीय येत असतात त्या मुलांना मी बक्षीस देण्याचं काम करतो. त्याच्या मागचा हेतू आहे की जेव्हा एखाद्या मुलाला बक्षीस मिळतं तेव्हा त्याच्या जवळपास दुसऱ्या मुलालाही वाटत असतं की मलाही बक्षीस मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे अशा मुलांची गोडी वाढते. काहीतरी या शाळेचं, या गावाचं आपण ऋण फेडायला पाहिजे. खरं तर ज्या वयामध्ये मी जेव्हा डॉक्टर झालो तेव्हा माझ्याकडे दुचाकी सुद्धा नव्हती, परंतु त्यावेळेस सुद्धा मी विद्यार्थ्यांना दरवर्षी जवळपास 15,000 रुपयाचं बक्षीस देत होतो. हेतू एकदम नीट होता की बाबा काय करायचंय, कारण आपल्याला माहित आहे की आपण या स्टेपवर जे आलेलो त्याला फक्त शिक्षणच कारणीभूत आहे. सध्या गावकऱ्यांनी माझी पत्नी डॉक्टर अमृता रणदिवे हिच्याकडे सरपंच पदाची जबाबदारी दिलेली आहे. पूर्वी ज्या पद्धतीने मी काहीतरी सामाजिक कार्य करत होतो, परंतु आता ही जबाबदारी दिल्यानंतर जबाबदारी दुप्पट पद्धतीने वाढलेली आहे. त्याच्यामुळं सर्वात महत्वाचं म्हणजे राजकारणात येताना विचार केला की जर राजकारणात येतं तर कशासाठी यायचं आहे, गावासाठी तर यायचं आहे, परंतु सर्वात महत्वाचं की शिक्षणासाठी आपल्याला राजकारणात यायचं आहे. सामाजिक कार्यक्रम आणि काही सरकारी मदत याच्याद्वारे आपल्याला गावातलं शिक्षण पद्धती सुधारवायचा प्रयत्न करायचा आहे. तर मी महाराष्ट्रातल्या 7-8 शहरामध्ये प्रॅक्टिस करत असतो. वैद्यकीय व्यवसाय करताना बऱ्याच ठिकाणी फिरावं लागतं. तर असं लक्षात आलं की शहरामधील शाळा आणि ग्रामीण भागामधील शाळा याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे.
आणि जेव्हा ही तफावत असते तेव्हा आपली मुलं जेव्हा पुढे उच्च शिक्षित होतात तेव्हा ती कुठेतरी कमी पडतात. आपण पाहतोय की जेव्हा दोन युद्ध, दोघांमध्ये युद्ध लागतं आणि दोघांची ताकद सेम असेल किंवा त्यांचं एकदम कर्तबगारी एका लेवलची असेल आणि त्यांच्याकडे युद्ध लागलं आणि समजा आपण एखाद्याकडे तलवार आहे आणि दुसऱ्याकडे जर फक्त काठीच असेल तर युद्ध कोण जिंकणार हे सांगायची गरज नाहीये. किंवा जर एखादं मुडलेली तलवार असेल तर ज्याच्याकडे शस्त्र आहेत तो जिंकणार आहे. दोघंही त्या युद्धक्षेत्रात हुशार आहेत, तरबेज आहेत, परंतु साधन खूप महत्वाचं असतं. मला वाटतं की हाच हेतू लक्षात घेऊन ह्या विद्यार्थ्यांना, जरी विद्यार्थी हुशार असतील तर साधनाचा जर विचार केला तर आपण शहरी भागातील साधनं आणि ग्रामीण भागातील साधनं खूप मोठी तफावत आहे. जग आपण म्हणतो की सूर्यावर चालले, परंतु आपण जर पाहिलं तर आपल्या विद्यार्थ्यांना अजून शहर मळ्यातून किंवा शेतातून येणारा रस्ते सुद्धा नीट नाही, त्या चिखलातून त्यांना यावं लागतं. बऱ्याच शाळांच्या आपण जर इमारतींची स्थिती बघितली तर आपल्या लक्षात येतं की काय स्थिती असते. गावातील मंदिरासारखी स्थिती खूप सुधारलेली जाणवते खेडेपाड्यामध्ये, परंतु शाळेकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं. आपण जेव्हा साधनांचा विचार करतो, एखाद्या घरामध्ये एखाद्या दोन शेजारी मुलं असतात आणि एखादा गरीब विद्यार्थी असतो आणि एखादा श्रीमंताचं कुटुंब असतं. श्रीमंताच्या मुलाकडे बरीच साधने असतात, जे काही नवीन नवीन आता नवीन बाजारात वस्तू येत असतात त्यामध्ये पाट्या असतील, पुस्तक असतील, वह्या असतील, त्यांच्याकडे साधनं असतात. एखादा गरीबाचा विद्यार्थी, मी गरिबांचा यासाठी म्हणेन की या माझ्या शाळेत शिकणारे ही मध्यमवर्गीय सगळे विद्यार्थी आहेत. श्रीमंताची मुलं बऱ्यापैकी प्रयत्न करतात की ते कुठंतरी आपण बाहेर शहरी भागात घालवूया आणि त्यांना जास्तीत जास्त चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न. त्यांची काही चूक नाही, प्रत्येकाला माहीत आहे की शिक्षणाशिवाय या जगामध्ये आता पुढे काही नाही. जेव्हा एखाद्या शेजारच्या मुलाने एक उत्कृष्ट प्रकारची पाटी आणलेली असते आणि गरीब मुलगा मात्र बघत असतो त्याच्याकडे, बाबा माझ्याकडे ही पाटी नाहीये, त्याने अमुक अमुक वस्ती आणली का डिजिटल पाटी आणली किंवा अजून काही साधन आहेत, मग मला काय नाहीये. त्याला माहित नसतं की आपला शेजारच्या मुलाचा वडील श्रीमंत आहे पण माझा वडील एवढा श्रीमंत नाहीये. ही छोटी मुलं असतात, त्यांना तिची जाण नसते, त्यांना असं वाटत असतं की माझा बाप माझ्यावर प्रेम करत नाहीये. होतं काय की या लहान वयातच मग त्यांच्या मनामध्ये एक वेगळा भूमिका निर्माण होते की बापाविषयी सुद्धा कधी कधी लहान मुलाच्या मनात न्यूनगंड वेगळा भूमिका निर्माण होते की त्याचा बाप चांगला आहे पण माझा बाप चांगला नाही. ह्या मुलांना जाणीव नसते की आपली परिस्थिती काय आहे. मला वाटतं की सगळ्या हे जे विद्यार्थी बापांची भूमिका खूप महत्वाची असते, त्या भूमिकेशी मी काही साधर्म्य साधू शकणार नाहीये, परंतु या गावातील पहिलीपासून किंवा अंगणवाडीपासून दहावीपर्यंत जी मुलं शिकत आहेत त्यांच्या मोठ्या भावाची जबाबदारी मात्र मी नक्की पेलण्याची प्रयत्न करत असतो. आपण बघतोय की एखादी जर मूर्ती असेल, जेव्हा चिखल असतो त्या चिखलातून मूर्ती बनवली जाते. ती मूर्ती घडवण्याचं काम तो मूर्तिकार करत असतो. त्याच पद्धतीने मलाही घडवण्याचं काम माझ्या गुरुंनी केलेलं आहे. निर्मला नळे मॅडम आणि सुलभा कोकाटे मॅडम इथे उपस्थित आहेत आज. त्यांनी मला आज इथं घडवलं म्हणून मी आज इथं उभा आहे. चिखल असतो तो ओला असताना त्याची मूर्ती घडत असते, ते वाळला असताना त्याची मूर्ती घडत नसते. त्या वाळल्यानंतर त्या मूर्तीला काही कमी करू शकता तुम्ही, फक्त काहीतरी घासून वगैरे किंवा त्याला थोडासा कलर देऊन त्याला फक्त थोडंसं सुशोभित करू शकता. पण त्या चिखलाला त्या वेळेस ओला असताना जर मूर्ती बनवली तर योग्य मूर्ती बनते. त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा अंगणवाडी शाळेमध्ये जर विद्यार्थ्यांना योग्य असं शिक्षण दिलं, त्यांच्यावर योग्य असे संस्कार घडले तरच एक उत्कृष्ट मूर्ती या गावासाठी तयार होणार आहे. तेव्हा मला वाटतं की या वयापासून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे की या मुलांना आपण काय शिक्षण दिलं पाहिजे, कशा प्रकारचे संस्कार दिले पाहिजेत. आपण जर पाहिलं तर गेल्या 1.5-2 वर्षामध्ये आमच्याकडे जेव्हा या ग्रामपंचायतीत सत्ता आली आणि जेव्हा गावाने आमच्याकडे जबाबदारी दिली, त्याही अगोदर काळापासून मी बऱ्याच वेळा मुलांना वह्या वगैरे वाटप करत असतो. यावर्षी जेव्हा शाळेचं सुरुवात झाली जून महिन्यामध्ये, त्यावेळी आपण जवळपास गावातल्या 650 विद्यार्थ्यांना, सर्व मुलांना आपण मोफत वह्या वाटल्या. आता बऱ्याच जणांना वाटतं की प्रत्येक पालकांना काही वह्या घेऊ शकत नाहीत का? हो, नक्कीच घेऊ शकतात. परंतु जो तफावत मी जे आतापर्यंत सांगितली, जी तफावत असते, एक कुठे चांगल्या कंपनीची वही आणताना एखाद्या साध्या कंपनीची वही असते. मला लहानपणीचं माझं आठवतंय, आम्ही 4 भावंड होतो. जेव्हा वरच्या वर्गात आमचा प्रवेश व्हायचा तेव्हा माझ्या ज्या 2 बहिणी होत्या त्यांच्या वह्या मी घ्यायचो, शिल्लक राहिलेली पानं काढायचो, ती फाडायची, त्याला दोऱ्या घालून शिवायचं आणि त्याच वह्या वापरायच्या आणि समासाच्या वरच्या भागातून चालू करायची, खालच्या भागापर्यंत आपण लिहित राहायचं. आपल्या जीवनात जो काही संघर्ष करायला लागला, मला वाटतं की माझ्या गावातील मुलांना तो संघर्ष करावा लागू नये आणि सर्वांना एक समान असावं म्हणून मी प्रयत्न करत असतो की सगळ्यांना एकच चांगल्या कंपनीचे आपण वह्या देण्याचा प्रयत्न करत असतो. याच गावामधील गेल्या वर्षाचं पाहिलं तर मी 24 सायकली हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना भेट म्हणून दिल्या. तर विद्यार्थ्यांचं जर बघितलं तर अभ्यासामध्ये वेळ जाणं गरजेचं असतं, परंतु जे काही ग्रामीण भागातून त्यांचा जो वेळ जात असतो तो कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करण्याचा हेतून मी तिथल्या गावातील काही मुलांना शाळेतील सायकल वाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. आताच 15 ऑगस्ट दिवशी आपण जी लहान जी चिमुकली मुलं असतात त्यांना मी पाण्याच्या बॉटल वाटलेल्या आहेत. खरं तर त्या बॉटल का वाटले, मनामध्ये कधीतरी असं काही एखादी घटना घडते आणि मग मी लगेच त्याचं अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. एकदा इथं पाठीमागे राहणाऱ्या दलित वस्तीतील एक तरुण मुलगा आला होता माझ्याकडे आणि बोलता बोलता सगळ्या असं आमच्या शिक्षणाच्या गप्पा निघल्या होत्या. त्याने सांगितलं की लहानपणी आम्ही पाणी कशातून पित होतो, आता बाटली आली, आपण पाण्याची बाटली ठेवतो, पण पूर्वी 10-20 वर्षापूर्वी तर बाटल्यांचं प्रमाण कमी होतं, पण एक बाटली मात्र उपलब्ध होते आणि ती आहे देशी दारूची बाटली.
खरं तर या शाळेच्या पाठीमागे आवारामध्ये जिथं जिथं सरकारी काही पटांगण असतात ना, तिथं ठरलेले अड्डे असतात आणि त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या टाकलेल्या असतात. तो मुलगा सांगू लागला की दारूची बाटली आम्ही घ्यायचो, त्याच्याकडंच वरचं सगळं ते कागद काढायचो आणि त्या बाटल्या आम्ही शाळेत घेऊन जायचो. परिस्थिती माणसाला बरंच काही आयुष्यात घडवत असते. मला वाटलं की माझ्या गावातील मुलांना हा त्रास होऊ नये म्हणून मी अंगणवाडीच्या मुलाकडे जर लक्ष दिलं असं वाटतं, काही जणांकडे बॉटल होत्या, पण म्हणून यांना एक उत्कृष्ट प्रकारच्या बॉटल आपण देऊया आणि त्यांना पाण्याच्या स्टीलच्या बॉटल देण्याचा मी प्रयत्न केला. यावर्षी जवळपास सगळ्या मुलांना आपण पाण्याची बॉटल दिलेली आहे. अजून एक सांगावं एक उदाहरण सांगतो, थोडासा माझ्या ह्या उदाहरणामध्ये थोडासा वेळ जाईल. वैद्यकीय शिक्षण घेताना बऱ्याच अडचणी आयुष्यामध्ये आल्या. माझे आई वडील शेतकरी, शेतीचा हा त्यांचा प्रमुख व्यवसाय, वडील इरिगेशनला मजूर म्हणून पण कामावर होते. याच गावातील 2 ते 3 वर्षापूर्वी करण आंग नावाचा मुलगा चांगली नीटमध्ये मार्क पडून उत्तीर्ण झाला होता. त्याची मला कधी कल्पना नव्हती, परंतु मी एकदा पेपर काढला आणि त्या पेपरवरती त्याच्याविषयी माहिती मिळाली की त्याचे आई वडील कुठं दुसऱ्या ठिकाणी एका कामावर जात होते. सालानं पण त्यांच्या वडिलांनी साथ धरलं होतं आणि तिथे माहिती आली की बाबा की आता ह्या शिक्षणाचा खर्च करणार कसा. बातमी वाचल्या आणि दुसऱ्या क्षणी मी गावामधील काही लोकांना फोन केला आणि मला त्यांच्या वडिलांचा नंबर द्या सांगितलं. 2 दिवसातच मी त्या मुलाला आणि त्यांच्या वडिलांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काही याची काळजी करू नका. आता त्या मुलाची 5.5 वर्षाची पूर्णपणे MBBS जेवढं शिक्षणाचा खर्च होतो सध्या मी भरत असतो दरवर्षी. मला वाटतं की आपल्याला जगातल्या संवेदना जर एका वेदना दिसत असतील तर त्यामध्ये जर आपल्याकडे जर त्याचा काहीतरी मार्ग निघत तो आपण काढला पाहिजे. नुसतं पाहत बसून चालणार नाही. म्हणजे जगामध्ये काहीतरी घडतंय आपल्याला दिसत असतं, पण आपण मात्र बघत बसत असतो. तर आपण ते बघण्यापेक्षा आपण काहीतरी कृती करणं गरजेचं असतं. त्या मुलाला शिकवण्याचा हेतू काय होता आणि का मी त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला. मी जेव्हा वैद्यकीय ह्याला ऍडमिशन घेतलं 2000 साली माझं ऍडमिशन झालं होतं. 2002-3 साली महाराष्ट्रात दुष्काळ पडला. 2-3 एकर शेत असल्यामुळं आर्थिक परिस्थिती खूप हलाखीची होती. अचानक दुष्काळ पडल्यामुळे शेतीतलं उत्पन्न थांबलं. वर्षाला 80,000 फी होती. फी भरणं अवघड झालं होतं. वडील, मी, काही गावातले ग्रामस्थ अनेक बँकाचे हेलपाटे मारत होतो, परंतु कोणतीही बँक कर्ज द्यायला तयार नव्हती. आता बँकातून कर्ज मिळणं सहज शक्य झालंय, परंतु पूर्वीच्या काळामध्ये खूप अवघड होतं. सर्वात प्रथम असं असायचं की एखाद्या राजकीय लोकांची तुम्ही शिफारस आणा आणि ते करूनही कर्ज मिळेलच असं नाहीये. शिक्षण तर अर्ध्यावर सोडणं शक्य नव्हतं, म्हणून वडिलांनी शेवटी निर्णय घेतला, बँक कर्ज घेतला, आपण कर्जाने व्याजाने पैसे काढूया. 80,000 रक्कम खूप मोठी रक्कम होती. त्यावेळेस एकराची किंमत होती 1 लाख रुपये.
वडिलांनी काही 5% जर काही जणांनी 10% मिळेल त्या पद्धतीने पैसा काढला आणि माझ्या शिक्षणाची फी भरली. 4-6 महिने गेले होते, दिवाळीची सुट्टी होती. सुट्टीनिमित्त मी गावी आलो होतो. कधीही आई वडिलांनी त्यांच्या चेहऱ्यावर दुःख दाखवलं की आम्हाला कर्ज आहे, आम्ही खूप कष्ट करतोय, त्यांच्याकडून कधीही मला ऐकायला भेटलं नाही. 10ला 10-11चं टायमिंग असेल, जेवायला बसलो होतो आम्ही, मी आणि वडील. काही क्षणातच रस्त्यावर आवाज आला, पांडू पांडू इकडे ये. भाऊनी थोडं दुर्लक्ष केलं सुरुवातीला. काही क्षणातच दुसरा एक माणूस आला आणि तुम्हाला सावकारानं बोलवले म्हणाला. आम्ही जेवण करत होतो, भाऊनी अर्ध्यावरती जेवण सोडलं, ताट बाजूला सोडलं, चाललं आणि उठून सावकाराकडे गेले. खर तर अन्नाचा घास मी गिळत होतो त्यानंतरही, पण जे वेदना होत होत्या सगळ्या अंगातून शहार येत होतं, परंतु काही करतात मला अन्नावर उठता येत नव्हतं. आई स्वयंपाक करत होते, जर मी उठलो असतो तर आईला पुन्हा वाईट वाटलं. मी तसा जेवण जे ताटात आहे ते जेवण करतो. तब्बल अर्धाभर तास झाला तर भाऊ येत नव्हते. भाऊ आले आणि गुपचूप काही न बोलता पुन्हा जेवायला सुरू केलं. त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर थोडा सुद्धा असं दाखवलं नाही की पण मला कोणतरी काहीतरी बोलले, मला काहीतरी त्रास झालाय, अजिबात काही त्यांच्याकडे कुठे काही होतं. मला वाटतं या जगामध्ये मी अनेक लोकांशी माझा संपर्क आला, पण सगळ्यात संयमी व्यक्ती म्हणजे माझे भाऊ आहेत. कधी त्यांनी आयुष्यात चिडचिड केलेली जाणवलं नाही मला की कधीतरी राग राग बाबा ह्याच्यासाठी असं करतोय. त्यांचं एकच हे होतं की माझा मुलगा शिकला पाहिजे. त्यांची काही करण्याची जवळपास गावातील 15 ते 20 एकर जमीन त्यांनी बटाईना केली होती. हा सगळा काही घटनाक्रम पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये खूप काही घडत होतं. 4-8 दिवसानंतर मी कॉलेजला गेलो. रात्रंदिवस डोळ्यातून पाणी यायचं, पण आपली गरिबी कोणाला सांगण्यात अर्थ नसतो. कधी मी मित्रांशी माझ्या तिथं बोललो नाही. एक वेळ असा विचार केला की आता आपण एक काम करूया, म्हणलं की पुढं खूप श्रीमंत होण्यापेक्षा आता आई वडिलांना त्रास देण्यापेक्षा आपण शिक्षण सोडूया. जवळपास मी त्या टप्प्यापर्यंत आलो होतो, इकडे कर्जासाठी प्रयत्न करत होतो. पण शेवटी असा विचार केला की जर आपण जर शिक्षण जर अर्ध्यावरती सोडलं, शेती करण्याचा दुसरा कुठं मार्ग केला तर आई वडिलांना वाटेल की आपण कुठेतरी कमी पडलो. आयुष्यभर त्यांच्या मनामध्ये ती सर राहिली असती की बाबा आपण कुठेतरी कमी पडलो, त्यामुळे आपण आपल्या मुलाला डॉक्टर करू शकत नाही. तर मी माझ्या मनाला समजूत काढली नाही, आपण आता यातून शिकलंच पाहिजे जसं काही जसं असेल तसं. त्याच वेळी मी ज्या रूमवरती आष्टा कॉलेजला राहत होतो त्याचा जो मालक होता त्याला विचारलं की काही तो ऑप्शन आहेत का. मला शेतीतलं बऱ्यापैकी सगळे तो ऊस लागवडीपासून फवारणी सगळे येत होतं. मी त्यांना म्हणलं की मी तुमची शेती बटाईनं करतो. ते पण तयार झाले, ठीक आहे म्हणलं मी 10 एकर तुमची शेती बटाईनं करतो. मी याची कानाकोपरा कुठंच लागू दिला नव्हता. त्यांची शेती करायला ठरलं पाहिजे. योगायोग असा चांगला झाला, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर बाळासाहेब माळी त्यांच्या घराशेजारी मी राहत असल्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केला आणि बँक ऑफ बडोदातून मला कर्ज उपलब्ध करून दिले. आणि त्यामुळे मला जी काही पुढे काही भविष्यात कष्ट करायला लागणार होतं ते थांबलं माझं आणि माझं पुढे शिक्षण सुद्धा पूर्ण झालं. मला वाटतं की गावातील जो मुलगा होता करण अंध, या अशा मुलांना अशी काहीतरी वेळ येऊ नये ह्या प्रामाणिक हेतूने मी त्याचं फी भरण्याचा प्रयत्न करतोय. कारण का त्याची फी भरण्यानं मला काही खूपसा फरक पडणार नाही, माझ्या आर्थिक खूपसं काही ढासळणार नाही याची मला जाणीव होते आणि त्या भावनेतून मी त्याची फी भरण्याचा निर्णय घेतला. आपण पाहतोय की यापूर्वी आपण बरीचशी कामं केलीत. आता मला थोडंसं थोडक्यात आटोपतं घ्यावं लागेल का अजून मान्यवर मंडळी बोलणार आहेत. या वर्षी आपण याच्यामध्ये अजून काही सुधारणा करून जवळपास आपल्या मराठी शाळेतील इथले जिल्हा परिषद शाळा तुंगत आणि भोसले होते 300 मुलांसाठी आपण चॉक बोर्ड देतोय. त्या बोर्डचं वैशिष्ट्य असं असतं की तुम्ही स्केच पेन पण लिहू शकता, ती खोडू शकता, एका बाजूला तुम्ही खोडून लिहू शकता. मुलांना हे साधनं देण्याचा हेतू असा आहे की त्यांच्याकडे जेव्हा ही साधनं येतील ना तेव्हा त्याचा उपयोग ते करतील आणि आवड निर्माण होते आणि अभ्यासाचा वेळ वाढायला लागतो. आपल्याला जिल्हा परिषद शाळेत शिकून अशी वेगवेगळी साधनं भेटतात, त्यांना आवड निर्माण तर होत असते, परंतु शेजाऱ्याची तुलना होत नाही. कारण का तर मला असं वाटतं गावातील आता या मुलांकडे एवढे आपण साधनं दिलेत की जवळपास इतर मुलांकडे सुद्धा ही साधनं नसतील. सोबतच आपण ह्या शाळेला कॉम्प्युटर दिलेला आहे. परवा शिक्षकांची बातचीत करताना असा असा कार्यक्रम घेतोय म्हणलं तर त्यांनी सांगितलं की डॉक्टर आपण जे काही अधिकारी येतील त्यांना आपण काही मागणी करूया. म्हणजे काय मागणी करायचं, तर आपल्याला कॉम्प्युटर लॅब. मी विचार केला की कॉम्प्युटर लॅब अधिकाऱ्यांना मागण्यापेक्षा किंवा सरकारी म्हणून मी सहज देऊ शकतो. त्याच्यानंतर मी 3 कॉम्प्युटर घेतली आणि एक प्रिंटर पण घेतला, लगेच निर्णय घेतला. भोसले वस्तीच्या शाळेसाठी आपण एक प्रिंटर आणि एक कॉम्प्युटर आणि इथल्या शाळेसाठी 2 कॉम्प्युटर आपण देणार आहोत. अंगणवाडीला काही भेट द्यायला गेलो होतो, शेख बाईंनी मला सांगितलं की डॉक्टर आमच्या मुलांचं जे वजन आहे ना ते ॲक्युरेट येत नाही, तुम्ही आम्हाला वजन काठे देऊ शकता का? त्यांना त्यानंतर मी डिजिटल काठे निर्णय घेतला भेट देण्याचा आणि तसे 6 अंगणवाडीसाठी आपण 6 डिजिटल काठे सुद्धा आणलेले आहेत. आता आपण सगळं बघतो की सगळं फळे आहेत, आता सगळं कॉम्प्युटर सगळं झालंय, टीव्ही आहेत वर्गामध्ये, पण त्यासाठी नेट लागतं. शिक्षकांनी मॅडम झालं की डॉक्टर नेट नाहीये. मी म्हणलं नेटचं बी कनेक्शन घ्या आणि आम्ही जोपर्यंत या गावची सध्याची आमच्याकडची जबाबदारी आहे तोपर्यंत आम्ही त्याचं रिचार्ज सुद्धा आम्ही स्वतः करू. कारण साधन आहे त्याला चालवायला पण पाहिजे ना. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आपण पाहतो की जग बरंचसं पुढे गेले, पण आपण अंगणवाडी जर आपण बघितलं की राज्यातील कुठे तर अंगणवाडीमध्ये लाईट आपल्याला जाणवत नाहीत असले. जेव्हा ते माझ्या लक्षात आलं तेव्हा मी ठरवलं की सगळ्या अंगणवाडीला डिपॉझिट करून आपण स्वतः लाईट करून द्यायची. पुढे जेव्हा आपल्याला काही प्रगती करायची, सगळ्या गोष्टी लाईटवरती चालल्या, तेव्हा आपण अंगणवाडीला सुद्धा आपण आता लाईट घेऊन येणार आहे.
हायस्कूलच्या मुलींची अडचण जी असते ना, जेव्हा मुली वयात येतात, खरं तर जग खूप पुढे गेले पण सरकारी पातळीवर सुद्धा याचा कधीच विचार केला जात नाही. बघा, स्त्रियांच्या नेमक्या अडचणी काय आहेत, मुलींना मासिक पाळीच्या वेळेस जो त्रास होत असतो त्यामध्ये काय पर्याय करता हे अजूनही कोणी विचारात घेतलेला शिक्षण क्षेत्रानं. त्यांना सॅनिटरी नॅपकिन पॅडची जी वेंडिंग मशीन आहे आपण तो भेट देणार आहे आता. मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी करताना कुठेतरी साधनं आपण म्हणतो की आपल्याकडे जे हत्यारं जे असतात ना, तर ह्या शिक्षण हे आपलं सगळ्यात महत्वाचं हत्यार आहे आणि ते आपल्याला हे मिळणं गरजेचं आहे. लहान वयामध्ये खूप संस्कार महत्वाचे असतात, कारण याच मुलांपैकी काही जण डॉक्टर बनणार आहेत, कोणी इंजिनियर बनणार आहेत, कोणी अधिकारी बनणार आहेत, कोणी उत्कृष्ट शेतकरी बनणार आहेत, कोणी राजकारणी बनणार आहेत आणि बरेचसे काही जण कार्यकर्ते बनणार आहेत. तुमच्यावरती संस्कार याच्यासाठी महत्वाचे असतात की एखादा आगीमध्ये एखाद्या मुलाला जर समजा त्याच्या कपड्याला आग लागली आहे, त्याला आग लागली आहे, तो कार्यकर्ता असेल एखाद्या पार्टीचा किंवा एखाद्या गटाचा, त्याच्या समोर त्याचा नेता कडेला उभा असेल, खर तर पहिल्यांदा संधी असते की ती आग विझवता येते त्यांना. तो नेताही त्याची किंवा त्याचा पुढारी त्याचा आग विझवू शकतो, तो स्वतःही आग विझवू शकतो. परंतु जर संस्कार जर उत्तम प्रकारचे नसतील त्या नेत्यावरती आणि त्या कार्यकर्त्यावरती, तर तो कार्यकर्ता असा विचार करतो, माझ्या शेजारी उभा आहे ना, त्यालाही आपल्या आगीवर त्यालाही पेटवूया. स्वतःला विझवण्यापेक्षा तो दुसऱ्याला पेटवण्यात धन्यता मानतो. मागे चावी देण्यासाठी पेट्रोल टाकून तयारच असतो त्याचा पुढारी, तो त्याच्यावरती पेट्रोल ओतत असतो, तो भेडका ओढत असतो आणि तो सगळ्याला गावाला पेटवायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, तुम्ही जर उत्कृष्ट व्यक्ती, उत्कृष्ट संस्कार जर तुमच्यावरती घडले तर तुमचा असा चुकीचा वापर करण्याची कोणामध्ये हिंमत होणार नाही. तुम्ही जो काय करायचा ते स्वतःसाठी बना, दुसऱ्यासाठी बनताना तुमचा वापर केला जाणार आहे. मला वाटतंय की लहान मुलावरती संस्कार होणं खूप गरजेचं असतं. आपण आंब्याचं झाड बघितलं, आपण आंब्यापासून पिकवण्यासाठी ते एका आडीमध्ये लावत असतो, त्याच्यावरती संस्कारच असतात. उष्णता हा महत्वाचा संस्कार असतो. जेव्हा अनेक आंबे असतात तेव्हा एखादा जर आंबा नासला तर तो इतरांनाही शेजारच्या आंब्याला नासवत असतो. आपण तो आंबा फेकून देऊ शकतो आणि इतर आंबे वाचवू शकतो, परंतु या गावातील तुमच्यापैकी बसलेला मला वाटतं की एकही मुलगा व्यसनी झाला नाही पाहिजे. एखादा व्यक्ती व्यसनी झाला किंवा ज्याच्यावर ते चुकीचे संस्कार झाले तर पूर्ण गावाला तुम्ही वेठीस धरत असता. आंबा नासलेला टाकून देता येतो, पण तुमच्याकडे संस्कार वाढले तर आम्हाला तुम्हाला गावातून कोणी हाकलू शकत नाही, परंतु त्याचा परिणाम अख्ख्या गावावरती होत असतो. ही जी शिक्षण पद्धती आपल्याला सुधरवायची आहे, मला वाटतं की बरीच टेक्नॉलॉजी होत गेली. असं आंब्याचं झाड मला तयार करायचं आहे गावामध्ये की एकाच वेळी सगळे आंबे लागतील, एकाच वेळी आंबे लागतील, ते पाडाला पण एकाच वेळी आणि पिकल्यानंतर पण ते एकाच वेळी पिकतील, जेणेकरून एकही आंबा नासका निघणार नाही, एकाच्या सलग एकाला धरून चालतील. आकाशात पक्ष्यांचा थवा सुद्धा त्यांना न समजता एका मागे जात असतो. तसं मला ह्या तुंगत गावातील ही जी तरुण पिढी आहे पुढे जी भविष्यातली पिढी आहे ते एकमेकाला हात धरून चालेल आणि माझ्या तुंगत गावचं जे नाव आहे ते महाराष्ट्रामध्ये करतील. तिथे अधिकाऱ्यांची फौज निर्माण व्हावी. मी जो काय प्रयत्न करतो आहे तो तरच यशस्वी होणार आहे. एक सुद्धा यातला वाया जाणार नाही. जी मी काय कष्ट करतोय तुमच्यासाठी ते त्याला तर आम्हाला आनंद भेटेल जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणल्या तर. बाहेर गेल्यानंतर जर तुम्ही माझं गाव म्हणत असाल तर जर तुम्हाला अधिकार तरच आहे, माझ्या तुंगत, मी तुंगच आहे. तुम्ही तुमच्या गावासाठी तुमचं काय योगदान ह्याचा आधी तुम्हाला आत्मचिंतन करावं लागेल आणि तरच तुम्हाला माझं गाव म्हणण्याचा अधिकार आहे. माझ्या ज्या भैया आहेत, दोघी जण इथं बसलेल्या आहेत, माझ्या जीवनातील माझ्या यशाचं श्रेय मी संपूर्ण त्यांच्या दोघींना देत आहे. का त्यांच्यामुळेच मी आज घडलो. का तर मला माहिती आहे, मला पहिली दुसरी पर्यंत साधं वाचायला एक दोन सुद्धा नीट येत नव्हतं. जेव्हा कोकाटे बाई आल्या गावाला, बऱ्याच जणांना अनुभव आहे त्यांची कडकपणा, अनेक विद्यार्थ्यांची डोकी त्यांनी फोडलेली होती. मला कितीतरी वेळा शाळेत येत नाही म्हणून धरून उचलून घरातून मुलं, चार मुलं हात पाय धरून उचलून आणायचे. मला वाटतं की त्यांनी जे संस्कार घडले ना, म्हणून आज मी तुमच्या समोर उभा आहे. मला वाटतं की माझ्यासारखे असे अनेक विद्यार्थी ह्या मातीतून तुंगच्या घडावेत आणि आता मी जे काय करतो ते इतकं झाकलं जावं की याच्यापेक्षाही कोणतरी दानशूर मुलं ह्या मातीतून घडावे. एवढं बोलतो आणि माझं लांबलेलं प्रस्ताव थांबवतो.